वाळेखिंडी तालुका जत जिल्हा सांगली येथील सकल मराठा समाजाने सामाजिक बांधिलकी जपत विविध खाद्यपदार्थ मुंबईला पाठवण्यात आले. वाळेखिंडी तालुका जत जिल्हा सांगली येथील मराठा बांधवांनी एक सामाजिक बांधिलकी जपत मुंबई येथील आझाद मैदानावर मराठा समाजाच्या आरक्षणाच्या मागणीसाठी उपोषणास बसलेले मराठी योद्धे माननीय मनोज जरांगे पाटील यांच्या उपोषणासाठी उपस्थित असलेल्या मराठ्यांच्यासाठी खास करून विविध खाद्यपदार्थांचा टेम्पो आज पाठवण्यात आला. आझाद मैदानावर उपोषणासाठी पाठिंबा दिलेल्या समाजातील नागरिकांना पाठबळ देण्यासाठी जत तालुक्यातील वाळेखिंडी येथील सकल मराठा समाजाच्या वतीने गावातील दानशूरांनी आज विविध खाद्यपदार्थ मुंबईला पाठविले. त्यामध्ये सुमारे पाच हजार भाकरी, कळी, बिस्किट, पाणी बाटल्या आदी खाद्यपदार्थ कंटेनरमध्ये पाठवण्यात आले. पैगंबर मुलांनी पार्ले बॉक्स देऊन मराठा समाजात जाहीर पाठिंबा दिला. तसेच अतुल गुजले रामोशी समाजातील एक पॉवरफुल कार्यकर्ता मराठा समाजास पाठिंबा दिलेला आहे. अशा अनेक मराठा बांधवांनी ही मदत पोहोचवण्यात आलेली आहे.
एक मराठा, एक मराठा,
लाख मराठा.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी हर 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 संभाजी महाराज की छत्रपती शिवाजी महाराज की जय.
जय.
भवानी जय शिवाजी.
जरांगे पाटील आगे आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
अध्यक्षतेखाली किंवा मार्गदर्शनाखाली चालू असलेल्या मराठा आरक्षणाच्या लढ्यात आम्ही वाळेखिंडीतील बहुजन म्हणून रामोशी समाज या मराठा आंदोलकांना आणि या मराठा आरक्षणाला जो लढा चालू आहे त्याला पाठिंबा देतोय. आम्ही या गावात बहु बहुजन बहुसंख्य लोक राहतोय, पण या मराठा समाजात आम्ही मिळून मिसळून राहतोय. या समाजाकडून कधीच आम्हाला कुठल्याही प्रकारचा दगा किंवा फटका झाला नाही. त्यामुळे आम्ही आम्हाला वाटतंय की मरा मराठा समाजाला आरक्षण मिळावं म्हणून आम्ही जाहीर पाठिंबा देतोय. एक मराठा, एक मराठा.
मराठा समाजाच्या आरक्षणासाठी मुस्लिम समाजाकडून पूर्ण पाठिंबा देण्यात येत आहे. वाळेखिंडी गावात मुस्लिम समाजाकडून.
एक मराठा,
लाख मराठा, एक मराठा, लाख मराठा.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.